आणि सोबती गाणं खूपच छान झालेलं आहे. तुम्ही रॉयल्टी फ्री करा, खूप रील तयार होतील
रॉयल्टी फ्री.
युट्यूबसाठी, कारण की नाही तर मग त्याच्यावर कॉपीराईट पडतात आणि ब्लॉक होतात.
अच्छा अच्छा, ते प्रोड्युसर्सना सांगावं लागेल, याच्याबद्दल मला तेवढं माहिती.
ते तुम्ही बोलून घ्या, बोलून घ्या, ते जास्त उपयोगी पडेल.
बरं
पालखीला पूर्ण वापरता येईल. सोबती गाणं खरंच इतकं छान आहे ऐकल्यावर, तर बऱ्याच फॅमिली त्याच्यामध्ये वापरतात.
ओके,
फक्त ते रॉयल्टी फ्री करा.
बरं.
मला मला एक विचारायचं होतं का याच प्रोडक्शनचा वध वध हा फिल्म आहे, याच प्रोडक्शनची वध ही फिल्म आहे. तर मला असं असं वाट म्हणजे ती फिल्म मी पण पाहिलेली आहे. तर तर हा कदाचित म्हणजे वधचाच बहुतेक ऑफिशियल रिमेक असावा असं मला वाटतंय. तर तसं आहे का आणि तसं असेल तर मेन्शन का नाही केलेलं या कुठेच मेन्शन Official remake?
काय नाही केलं? Mention का नाही केलं? महेश दादाला याच्याबद्दल बोलायचं आहे, पण एकच वाक्य मी आधी बोलतो, मग मी त्यांच्याकडे पास ऑन करतो. पहिली गोष्ट, ऑफिशियल रिमेक नाही आहे, हा अडॅप्टेशन आहे. त्यामुळे आता तुम्ही सगळे आले आहात तर माझी विनंती आहे की अडॅप्टेशन आणि रिमेक मधला जो फरक आहे तो आपल्या वाचकांना, प्रेक्षकांना हा तुम्ही आवर्जून समजवा की अडॅप्टेशनमध्ये मूळ संकल्पना घेऊन त्याच्यावर एक नवीन गोष्ट बांधली जाते, त्यामुळे बहुतेक करून तो नवीन सिनेमासारखा तयार होतो, ज्याचं खूप चांगलं उदाहरण आहे ओमकारा. ठीक आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे, पुस्तकाच्या गोष्टीवरनं जेव्हा सिनेमा बनवतो त्यालाही अडॅप्टेशनच म्हणतात. तर जसं पुस्तक आणि सिनेमा हे दोन वेगळ्या गोष्टी असतात, तसंच एक सिनेमा त्याचं अडॅप्टेशन या दोन वेगळे सिनेमे असतात. मला खात्री आहे जर तुम्ही वध बघता बघितला असेल, त्याचं ट्रेलर बघितलं असेल आणि देवमाणसाचं ट्रेलर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला एक वेगळा भाग दिसेल. महेश दादाला सुद्धा याच्यामध्ये ऍड करायचं आहे.
नाही, ॲड हे करायचं आहे की काय, एक साऊथ इंडियन फिल्म जेव्हा इथे हिंदीत होते ना तेव्हा कोणाला काहीच प्रॉब्लेम नसतो. खूप साऱ्या फिल्म्स इकडे अडॅप्ट होऊन इथे येतात आणि काही सांगायची गरज नसते, कारण हा ऑडियन्स वेगळा आहे. म्हणजे त्याच्यात काही फार आम्हाला काही लपवायचं नाही आणि काही फार मोठं काही क्राईमही नाही येतो की मी नाही सांगितलं. त्यामुळे हा सिनेमा वेगळा आहे याची आम्हाला खात्री असल्यामुळे कदाचित सांगितलं नसेल. अडॅप्टेशन असतं. आता काय होतं की एक आदिपुरुष नावाचा सिनेमा आला ना, तर रामायण येतोय, हरकत नाही ना, ते त्याचं विजन आहे ते, त्याच्यात त्यांनी सांगायलाच पाहिजे बाबा एक आदिपुरुष आलाय, तसं काही नाही आहे. आणि मला वाटतं की खूप झालेत म्हणजे असे माझ्या तर पिक्चरचे खूप तिकडे गपचूप साऊथमध्ये करतो, मला सांगतही नाहीत. इथे निदान आपण प्रोड्युसर तरी सेम आहे, त्यामुळे मला तिकडून कळतं नंतर तुझा ते धक्का तिकडे झाला, तुझा हात तिकडे झाला, सांगतो नंतर येऊन सांगतात मला. तर मला वाटतं की हे खूप चांगलं अडॅप्टेशन आहे.
It is not a remake या सिनेमाचा. कारण काय आहे, हल्ली रिमेकचा जमाना गेला आहे. कारण आपल्या मराठी माणसांना मराठी सिनेमापेक्षा तमिळ, तेलुगू सिनेमे मराठीत डब केले किंवा हिंदीत डब केलेले बघायला जास्त आवडतात. त्यामुळे मग हे डबच करून केलं असतं की त्यांना समजा रिमेक करायचं असतं तर. पण हा छान अडॅप्ट केलाय आणि मी मला खरंच कौतुक आहे तेजसचं आणि नेहाचं की त्यांनी खूप सुंदर अडॅप्ट केलंय आपल्या मातीसाठी.
नाही, ह्या अडॉप्शनची सुरुवात म्हणजे कशी, म्हणजे प्रोड्युसर थ्रू झाली की तुम्ही त्यांना अप्रोच झालात, कसं झालं अडॉप्टेशन ते?
अडॉप्टेशन अडॉप्टेशनची सुरुवात प्रोड्युसरकडूनच झाली, कारण सिनेमा त्यांचाच होता. परंतु मी त्यांच्याबरोबर काम करत असल्यामुळे चर्चेतून हा विषय बाहेर आला. गोष्ट इतकी युनिव्हर्सल आहे की कुठल्याही भाषेत, कुठल्याही संस्कृतीमध्ये ह्या गोष्टीवर एक सिनेमा वेगळ्या धाटणीचा बनू शकतो. इतकी ती युनिव्हर्सल गोष्ट आहे.
रेणुकाजी, अं, दिवसभर हसरा चेहरा दिसत, संध्याकाळी थोडासा फॅमिली टच, सॅड असे अनेक पिक्चर आता. पण या पिक्चरच्या हिशोबाने संपूर्ण जर असं इमोशनल किंवा सॅड केली, कोंडल्यासारखं नव्हतं वाटत. जसं म्हणजे म्हणते की तुमच्या ह्याच्याकडे खूप आहे, ऑफ स्क्रीन तुम्ही खूप गंमत केली, पण स्क्रीनवर वाटत नव्हतं का? हसरा चेहरा आणि ते एकदम डायरेक्टर तुम्हाला.
नाही नाही, असं नाहीये. ती लक्ष्मी जी आहे ती फक्त रडका चेहरा एवढंच नाहीये त्या पात्र रचनेत, खूप छटा आहेत तिच्यातल्या. त्यामुळे करताना खूप इनफॅक्ट मी आनंदी होते. आणि म्हणजे अशा सगळ्या संचाबरोबर काम करायला मिळतंय ह्यामुळे मी जास्त आनंदी होते. पण लक्ष्मी असं आपण म्हणू शकत नाही की फक्त रडकी आहे किंवा हसरी आहे किंवा ह्याच दोन छटा आहेत. ते तुम्ही जेव्हा चित्रपट पाहाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ती निरागसही आहे, ती श्रद्धाळू आहे, ती कणखर आहे, ती हातमागावर काम करणारी आहे, ती पैसे कमवणारी आहे.